ही दृश्य पहा. ही दृश्य आहेत Dharashiv जवळील येरमाळा इथल्या पेट्रोल पंपाची. या दृश्यात दोन बाईक पेट्रोल पंपावर येताना दिसताय. वेळ साधारणतः रात्रीची 11:30ची आहे. रस्त्यावर तसं चिटपाखरूही नाही. रस्ते सामसूम आहेत. पेट्रोल पंपावरही कोणी नाही. हीच संधी साधत हे चौघे जण पेट्रोल पंपात आले. त्यांनी रेकी केली. आजूबाजूला कोणी नाही याची खात्री केली. त्यानंतर ते कर्मचारी झोपतात त्या केबिनमध्ये घुसले आणि पुढची 4 मिनिटे झाले तो पेट्रोल पंप लुटीचा थरार. Dharashiv जिल्ह्यातील येरमाळा रस्त्यावरील हासेगाव ग्रामपंचायत हद्दीतील राजश्री पेट्रोल पंप येतो. या पेट्रोल पंपाजवळ 4 दरोडेखोर रात्री 11:30च्या दरम्यान घुसले. त्यांच्या हातात कोयते होते. आता कर्मचारी झोपले होते, त्यांना कोयत्याचा धाक दाखवला. त्यांच्याजवळ ऑफिसच्या चाव्यांची मागणी केली. काही कामगारांनी चाव्या तात्काळ न दिल्यामुळे कोयते उगारून त्यांना धमकावण्यात आलं. घाबरलेल्या अवस्थेत कामगारांनी चाव्या दिल्या. ऑफिसमधील असलेल्या 3 कॅश काउंटरमधून चोरट्यांनी 3,28,000 रुपयांची रोकड काढून घेतली. पैसे हाती लागल्यानंतर दरोडेखोर तिथून पसार झाले. 4 मिनिटं हा थरार चालला. हा सर्व प्रकार त्यावेळी CCTV कॅमेऱ्यात कैद झाला. दरोडेखोर पळून गेल्यानंतर कामगारांनी दरोडा टाकल्याची माहिती राजश्री पेट्रोल पंपाचे भगवान भंडारी यांना देण्यात आली. कोयत्याचा धाक दाखवून 4 चोरट्यांनी 3,28,000 रुपयांची रोकड लुटली. या प्रकरणी रात्री पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. भगवान भंडारी यांनी पोलिसात फिर्याद दिली. गुन्ह्याची माहिती घेण्यासाठी पोलिसांची पथकं तयार करण्यात आली. दरोडेखोर हे आपापसात मराठीत बोलत होते. या संदर्भात लीड पोलिसांना माहिती मिळाली. शिवाय CCTVचं फुटेजही पोलिसांकडे आहे. त्यावरून दरोडेखोरांचा शोध घेतला जात आहे. दरम्यान या घटनेनंतर आजूबाजूच्या पेट्रोल पंप आणि दुकानदारांमध्ये भीतीचं वातावरण पसरले. दरम्यान पोलिसांसमोर या दरोडेखोरांना शोधण्याचं आव्हान असणार आहे. Rameshwar Shinde, Lokmat.com, Dharashiv.